शिर्डी साईबाबा मंदिर व अर्धा किलोमीटर परिसरात असलेल्या मंदिर द्वारकामाई भोजनालय, एक हजार रूम, पाचशे रूम अशा ज्या परिसरात साई भक्तांचा वावर असतो त्या ठिकाणी हे साई भक्त श्वानांना पेढे, लाडू, बुंदी, गोड पदार्थ, बिस्किटे, दूध, अन्नदान या भावनेने प्रसाद म्हणून खाऊ घालतात. त्यामुळे हे श्वान धष्टपुष्ट झाले असून काहींचे वजन देखील वाढले. काहींना त्वचारोग, लठ्ठपणा, अंगावरील केस गळणे, पोटात जंत होणे व डायबिटीज आजाराची लक्षणे गेल्या अनेक वर्षांपासून झाल्यामुळे हे श्वान कायम झोपेत व एकाच ठिकाणी पडून राहतात. काही भक्त तर पावशेर अर्धा किलो पेढे विकत घेऊन खाऊ घालतात. सुस्तावलेले श्वान फारसा प्रतिकार देखील करत नाहीत. भक्त जवळ बसला तरी फारसा त्रास देखील देत नाहीत. शिर्डी येथील पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर सुशील कोळपे यांनी सांगितले की, आमच्याकडे जे लोक श्वान असो की पशु घेऊन येतात त्यांच्यावर आम्ही उपचार करतो. आमच्याकडे मनुष्यबळाचा अभाव आहे. सेवाभावी प्राणीमित्र संघटना यासाठी पुढे आल्या तर डायबिटीज व निद्रानाश झालेल्या श्वानांवर उपचार करता येऊ शकतात. लोकांनी गोड पदार्थ त्यांना टाकू नये. त्वचारोग, खरूज, वजन वाढणे, सुस्ती येणे, पोटात जंत होणे, केस गळणे, शरीर लालसर होणे हे श्वानांस डायबिटीज झाल्याची लक्षणे असतात. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी किशोर पाटणी, शिर्डी. सस्नेह निमंत्रण. विश्वप्रसिद्ध साईनगरी येथे प्रथमच भगवान महावीर जनकल्याणक महोत्सव निमित्त महावीर गाथा मराठी भाषेमध्ये गुरुवार दिनांक तीन एप्रिल ते गुरुवार दिनांक दहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी दररोज रात्री आठ ते दहा वाजेपर्यंत आयोजित करण्यात आले आहे. तरी सर्व भाविकांनी या संधीचा लाभ घ्यावा. या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय नामदार डॉक्टर राधाकृष्ण विखे पाटील, जलसंपदा मंत्री, महाराष्ट्र राज्य, पालकमंत्री अहिल्यानगर. मार्गदर्शक नामदार सौ शालिनीताई विखे पाटील, माजी जिल्हा परिषद अध्यक्षा अहिल्यानगर. उद्घाटक माननीय डॉक्टर सुजय विखे पाटील, माजी लोकसभा सदस्य अहिल्यानगर. प्रस्तुतकर्ता अर्हम विद्या प्रणेता परमपूज्य श्री प्रवीण ऋषीजी मसा. कार्यक्रम स्थळ डॉक्टर एकनाथ गोंदकर पाटील क्रिकेट मैदान, ओम साईनगर, हॉटेल गणपती पॅलेस चौक, शिर्डी. आयोजक सकल जैन समाज शिर्डी, शिर्डी ग्रामस्थ व पंचक्रोशी.